हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि गॅसवर आपल्याला मी कढई ठेवून घेतलेली आहे. अगदी झटपट रेसिपी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही रेसिपी तुम्ही आरामशीर करू शकता. अगदी झटपट आहे, शॉर्टकट एकदम. इथे मी तेल टाकून घेते, 1.5 पळी मी तेल टाकून घेणार आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, जसं तेल तुम्हाला लागेल तसं तुम्ही टाकू शकता. तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला तिथे मोहरी टाकून घ्यायची. बघा 1 चमचा मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं पण छान फुललं ना त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर थोडी टाकून घ्यायची. कोथिंबीर पण तेलामध्ये मस्त परतली की लसूण टाकून घ्यायचं आहे. बघा छान बारीक लसूण मी चिरून घेतलेला तो टाकून दिला आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. छान मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्यात हिरव्या. पाहू शकता एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत हे मिरच्या हिरव्या. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता मैत्रिणींनो. मिरच्या पण तेलावर छान परतून घ्यायच्यात, पाहू शकता अशा पद्धतीने. मैत्रिणींनो चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा, आवडल्या तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा आणि व्हिडिओ पाहता पाहता लाईक नक्कीच करा मैत्रिणींनो. कांदा टाकून घेतला आहे बघा, मीडियम साईजचा एक कांदा मी चिरून घेतलेला तो टाकून दिला आहे आणि कांदा पण तेलावर छान परतून घ्यायचा आहे. मी आज थोडी वेगळ्या पद्धतीने ही रेसिपी करणार आहे मैत्रिणींनो, संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. कांदा परतल्याच्या नंतर मीडियम साईजचा एक टमाटा घेतलेला तो टाकून दिला आहे आणि टमाटा पण तेलावर छान परतून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, पाहू शकता तुम्ही. थोडीशी वेगळी काहीतरी आपण भाजीमध्ये चेंज केलं ना वेगळं थोडंसं तर खायला पण खूप छान लागते मैत्रिणींनो. रोज रोज कसं तीच तीच भाजी आपण त्याच पद्धतीने करतो ना, काहीतरी वेगळ्या पद्धतीने जरा भाजी बनवली की खायला खूप मस्त लागते. त्यानंतर आपल्याला हळद टाकून घ्यायची 1 चमचा. बघा टमाटा कांदा छान आपला परतून झालेला आहे, तर मी इथे हळद टाकून घेतलेली आहे. हळद पण तेलावर छान परतून घ्यायची. त्यानंतर मैत्रिणींनो मुगाची डाळ बघा मी भिजत घातली होती, एक 5 मिनटं फक्त स्वच्छ धुवून घेतलेली ती टाकून दिलेली आहे. आणि मुगाची डाळ पण आपल्याला छान परतून घ्यायची 1 मिनटं. मुगाच्या डाळीला शिजायला बिलकुल पण टाईम लागत नाही, लवकर शिजल्या जाते.
त्यानंतर आपल्याला काय करायचे, थोडंसं मी मिरची पावडर छोटा चमचा अगदी लाल तिखट घेतलेले आहे आणि ते पण तेलावर छान परतून घ्यायचे बघा असं. आणि ही भाजी कशी थोडीशी जरा तिखट असली ना खायला छान लागती, तरी पण मैत्रिणींनो तुम्ही तिखट तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला इथे काय टाकायचे, कोबी आणि बटाटा. मी बटाट्याच्या पातळ फोडी एकदम करून घेतलेल्या आणि कोबी पातळ चिरून घेतलेला, स्वच्छ धुवून घेतलेला तो टाकून दिलाय. ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे, पाहू शकता अशा पद्धतीने. मैत्रिणींनो तुम्ही कोबीच्या भाजीमध्ये मी कसं कांदा, टमाटा आणि बटाट्याच्या फोडी, कोबी हे सर्व टाकून छान भाजी ह्याची एवढी मस्त होती ना मैत्रिणींनो. थोडीशी वेगळ्या पद्धतीने मुगाची डाळ थोडंसं वेगळं केलं की काय म्हणजे खायला खूप छान लागतं. त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. अशा पद्धतीने तुम्ही भाजी नक्की करून पहा मैत्रिणींनो, झटपट पण होती आणि टेस्टी पण होती. छान मिक्स करून घ्यायचे, पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला काय करायचे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत छान मिक्स करून घ्यायचे. कोबी आणि मुगाची डाळ शिजायला बिलकुल पण टाईम लागत नाही. वाफेवर ही भाजी मस्त लगेच शिजल्या जाते. आता झाकण ठेवून घ्यायचे आपल्याला, 1-2 मिनटं मीडियम गॅसवर भाजी होऊन द्यायची. 2 मिनटाच्या नंतर झाकण परत खोलून भाजी छान मग मिक्स करून घ्यायची, पाहू शकता वर खाली छान करून घ्यायची. पाहू शकता बटाटा पण आपला जरा शिजल्या गेलेला आहे. पातळ बटाटा चिरला की लवकर शिजतो, टाईम लागत नाही. परत झाकण ठेवून घ्यायचं 1 मिनटं आपल्याला आणि 1 मिनटाच्या नंतर परत झाकण खोलून पाहायचे. भाजी परत आपल्याला वर खाली छान मिक्स करून घ्यायची, पाहू शकता अशा पद्धतीने. मस्त ही कोबीची भाजी मैत्रिणींनो झालेली आहे बघा. मुगाची डाळ टाकून, कांदा टाकून, हिरवी मिरची, थोडंसं लाल तिखट, तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो? थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला बघा वरून, म्हणजे दिसायला भाजी खूप छान दिसते आपली आणि खायला पण टेस्टी होती. ते छान एकदा मिक्स करून घेऊया. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा मला. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ माझे संपूर्ण पाहताय, खरंच मला खूप बरं वाटतं. आणि व्हिडिओ पाहता पाहता मैत्रिणींनो नक्कीच एक लाईक करत जा आणि तुमचा सपोर्ट मला असाच राहू दे. तर छान आपली भाजी झालेली आहे मैत्रिणींनो. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो. पुन्हा भेटू आपण दुसऱ्या रेसिपीसोबत. आणि एकदा नक्की करून पहा.